हा नमस्कार भाऊ बहिणींनो. तर तुम्हाला माहिती सकाळी कामाला गेलो तुम्ही. तुम्हाला सांगतो आता भाऊ बहीण नका. आता म्हणलं वडापाव आणावं तर समजा घरी आहे, पण तुम्हाला सांगतो आळूस येतो लय स्वयंपाकाला बनवायला. आणलं बघ वडापाव भाऊ बहिणींनो, दोन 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 वडापाव आणलं तर दिसतंय का? हो का? तर लयच आमच्या म्हणजे तू सांगतोय जे म्हणतो ते सांगतोय बबल व्हायला, पण बाबा पण तुम्हाला सांगतो मी की काय आता तुम्ही म्हणताय तू आहे तो तो पण ल- ल- कर लग्न कर दुसरं, पण तसं मला लग्न करायला येत नाही बाबा हो बहिणी, तुम्हाला सांगतो मी. तू असं लग्न मला तस- तसं लग्न करायला येणार नाही, मला जमत जमत नाही तसं लग्न करायला. तुम्हाला तुम्हाला मी मागे बी म्हणलं होतं की काय न संचिटवाचं लग्न होत नाही, हो होत नाही. जर काही मी त्याच्यापासून दिवस घेतला असता ना, लिहून बिवून समजा संचिट घेतली असते ना, त्यावेळेस मग लग्नाला मला परवानगी परवानगी होती. पण आता बाबा तुम्हाला सांगतो ते हिने बी नाही ते घेतली सोचिटी, जर त्याच्या आईबापाने त्याच्या लग्नाला लावून दिलं या दुसरीकडं. भाऊ बहिणींनो, यांच्यावर यांच्यावर टाका मला का टाईम बी लागायचा नाही यांच्यावरती कराय कसं करायला, पण मी गप बसतोय. त्या दिवशी मी त्यांना फोन केला होता, कोणाला, माझ्या सासऱ्याला. त्यांना म्हणलं मला आडवं येतं म्हणलं पुढं मला लग्न वय नाही. ते काय म्हणतो तो तो मला बघितलंच परवाच्या व्हिडिओमध्ये की माझा आणि तुझा काय संबंध नाही म्हणतोय, तुझा माझा काय संबंध आहे का म्हणतोय. आणि तो तो काय म्हणतोय तो हा आम्हाला बी तो काय ते ही तो करू नको म्हणतोय, फोन करू नको मला.
मग सांगा, ह्याच्या पुढं ह्याला काय बोलावं सासऱ्याला? सासरा झाला आहे. म्हणलं यांचं इतकं आपण काय का ना भाऊ ह्यांचं लय अवघड आहे. यांना फक्त मी का काय म्हणलं होतं की सासऱ्याला माझ्या मला पुढं लग्न करा आडवं येते, अडचण येते, तुमचं काय म्हणणं आहे? ते काय म्हणतो या, मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही मागल्या मागल्या ह्याच्यातच की असं असं करा म्हणून. म्हणजे ते कसं म्हणतं भाऊ बहिणींनो, शंभर रुपये टांपा आणायचा, शंभर रुपये टांपा आणून त्याच्यावर दोघांनी त्याच्यावर सह्या करायच्या, त्याच्यावर शिक्का नाही वकिलाचा काय नाही काय नाही असं. म्हणजे बाबा तशी स्वच्छ चिठी घेतली असते ना, तसं बी तसं बी मला पुढं लग्न करायला आडवं आलंच असतं. पुढलं माणसं काय म्हणले असते, आता शिक्का नाही वकिलाचा काय नाही काय नाही. मग म्हणले असते आम्ही काय माहिती मानव कसं म्हणजे असलेच आहे म्हणून ती सुसुचिट्टी. हे अवघड झालं भाऊ बहिणींनो.
मला खोटं बोलत नाही बरं का. मी दररोज वडापाववर दिवस काढतोय वडापाववर. तुम्हाला सत्य सांगायची माझी परिस्थिती का ना भावा बहिणींनो. सकाळ सकाळ आपलं उठलं की करायची ब मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करायची, आंघोळ बिंघोळ बिंघोळ आणि चहा तर काय मी करत नाही ना बरं का भाऊ बहिणींनो. चहा तसलं काय करत नाही मी. तर आपलं आंघोळ गेले की त्यांची वा वाट बघत बसायची मालकाची, म्हणजे मिस्त्रीची वाट बघायची, येतोय कधी, किती वाजता येतोय. त्यातनं भाऊ बनवून तिथं जायचं कामाला. त्यातनं दुपार सोडले कामावनं जेवायचं लगे उठायला लागतं कामावनं बी, ते करायला झोपे करायला म्हणजे काम चालू करायला भाऊ बहिणींनो. लोकांचं बी कष्ट काय, लोक बी लोक बी असं काय फुकट पैसे देत नाही ते. यांचं बी काम झालं पाहिजे बा भावा बहिणींनो. त्याच्या बी आपल्याला पैसे भेटतात या. त्यांचं मला काय आपल्याला काय असं मना येडा आहे बाई बाबा, तू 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 तो काय करू नको, काय करू नको, नुसतं तो बस बसून राहा. भाऊ तुम्हाला सांगतो, काम केल्याशिवाय काय कुठला म्हणजे काय भेटत नाही बाबा भाऊ बहिणींनो. आणि कुठल्या बी गोष्टीला लागतो पैसा. पैसा वाटल्याशिवाय पैसा वाटल्याशिवाय काय नाही चालत कोणाचं. असं बघा, जर कामावर यायचं, वडापाव आणायचं, खायचं आणि झोपायचं. सांगतो भाऊ बहिणी तुम्हाला सांगतो, काय पॅन्ट पॅन्ट दोघा तिथं टाकलाय, सदरा टाकला लालगा, तुम्हाला दाखवतो की. नका येऊ. बघा हे सदरा आहे, किती माळा बघा बरं. बघा इथं बघा की कॉलर इथं हे असले कपडे घालतोय मी भाऊ बनवून, एक एक ड्रेस घालतो या. आणि ना असं हे ना लाल ते लावलं बघा ह्यांनी, त्या मासाने सासरवाड्याच्या मासाने असला ते लावलाय, खेळ लावलाय खेळ मास त्यांनी. त्यांचं बी कधी अजिबात ती हे तर लग्न ते लग्न केलं दुसरं, आता बघू की आता आता तिची आईबाप, तिची आजी तिला तिथं बी गेला.
ते दिवस हिला तिथं ठेवते ती मला बी बघायचं आहे. अहो ते तिथनं बी गेला गेला आता तिथनं बी गेला आणतेले घरी ती ती आता ते त्या नवऱ्यापासून. तर मी आता मी झालो भाऊ बहिणींनो मी पळायला. आता ते आता आता ह्याने लग्न केलं का नाही ते आहे दुसरा. आता आता एकूण असंच अजून ते त्याच्यापासून जमलं की आता असं एखादा बघतली ह्याच्यापर्यंत अजून तिला लग्न लावून देतेली. मग त्यांचं आता त्यांचं चालू आहे भाऊ बहिणींनो. कसं एक एक झालं की दुसरा तिसरा चौथा पाचवा असं ते त्यांचं ते चालू आहे बघा धंदं. मग काय ना बरं का बोलायला भाऊ बहिणी लय फक्त मला का नाही त्यांच्यापासून फक्त मला मोकळं व्हायचं भाऊ बहिणींनो. एक तर स्वच्छ घेतले का नाही त्याच्यापासून इकडं माझ्या मी झालो मोकळा. त्याने तिकडे ते काय बी करा नका, त्याचा माझा काय संबंध नाही. असं माझा संबंध आहे बाबा भाऊ बहिणींनो, कारण की अजून आमचं काय नाही झालेलं. स्वच्छ नाही डिवोर्स नाही म्हणजे काय नाही काय नाही. तोपर्यंत मग माझा हक तिच्यावर चालतो या माझा हक बोललेला. जोपर्यंत त्याच्या त्याचा मला होत नाही ना बाबा भाऊ बहिणींनो डिवोर्स होत नाही ना तोपर्यंत त्याच्या माझा हक त्याच्या त्याच्यावर माझा हक चालणार आहे. आणि हे असली कुत्री मला बोलते ती या तर त्याला म्हणा तो त्यांना काय तुम तुम्हाला बोलतो या पोपटावानी इकडे का म्हणा बोलायला माझ्याकडे. तर त्यांना सांगतो या तुझा माझा काय संबंध नाही. आणि मग काय म्हणतोय नाही सांग सांगितलेलं होतं मी तो तुला आणि येत ना पुढं अजिबात तू काय तू मला फोन लावू नको. आ कसा फोन लावू लावू नको? हां लग्न केलं ते केलं पुरेसं आणि माझं बी आयुष्याचं आयुष्याचं त्यानं वाटोळं केलं भाऊ बहिणींनो. हिनं मा हिने पण मला डाग लावला डाग ते केलं त्याला मोकळं भाऊ भाऊ बहिणींनो. आणि तिला एवढे टेप यायला येत होतं ह्यांना काय नाही म्हणले हो म्हणून. माझ्या गरीब गरिबा बघून त्याने घातली गळ्यात माझ्या. आणि मग पसंत परपंचाचं वाटोळं केलं त्यांनी माझ्या भाऊ बहिणीने. आणि तेवढा चांगला राग मला येतोय ना भाऊ बहिणींनो. आता कसं भाऊ तुम्हाला सांगा आता कसं बघ कसं आहे ते. तर आपल्या आईचं होतं तेव्हा काय असं होतं. तर भाऊ बहिणींनो आता <clears throat> तुम्हाला सांगतो आहे होतं तेव्हा असं होतं.
हा त्यांना त्यांना लय भाऊ म्हणजे त्यांना आईने बी तसं समजून सांगितलं, बाबा तुम्हाला ना लावायचं आम्हाला देव ते करा, आम्हाला मोकळं करा. <clears throat> आमच्या कुठं कुठं बघ बघावं लागेल पोराचं. तर नुसते म्हणायचे हो बघू बघू. आता त्या दिवशी त्याला फोन केला सा सासऱ्याला, ते असं बोलतो या तुझा माझा काय संबंध नाही आणि आमची काय गरज आहे मला फोन लावायची. त्याला बी म्हणा थांब बाबा, त्याला बी कळेल भाऊ बहिणी कसं असतं ते. ह्याला बी एक लेक, त्याला बी एक आहे ना, ह्याला पण एक त्याला त्या की पोरगा लेक त्याचा वीर. ह्याचं लग्न लग्न झालं झालं का नाही भाऊ बहिणीनो, त्याला बी कळेल कसं असतं ते. ते ह्याने वाट ह्याने वाट त्यांनी माझं त्यांनी वाट वाटोळ केली का नाही वाटोळं, माझ्या डबल टेबल त्यांचं वाटोळं होणार आहे भाऊ बहिणी देवाने. लय लय का ना बरोबर का व्हिडिओमध्ये बोलणार भाऊ बहिणीनो, पण ती बी तिथं माझ्या पती त्यांनी तसं केलं ना, त्याच्या पो अरे त्याच्या त्या नवऱ्यापाशी बी त्यानं चांगलं राहावं एवढंच भाऊ बहिणींनो. त्यातनं बी गेली म्हणजे अजून चौथा पाचवा की नवरा त्याला देतेली गोंडवून. कारण की मी भाऊ करून मी आजपासून माझ्यापाशी हे नव्हतं ना, पैसा नव्हता ना, पैसा पाणी नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी चांगलं पैसेवाल्या बरं हे झालं लग्न त्यांना त्यांना लावून दिलं या मोठा बंगलावाला असेल, पैसेवाला असेल. आता मा माझ्यापासून ह्यांना का दवा ते वयसं होतं, त्यांना काय भेटणार माझ्यापासून. मी मी पहिल्यापासून बेकारीच आहे, भिकारी. असं ते बाबा भाऊ बनवून त्यांना त्यांना जावं त्यांना पैसे पाणी पुरवल, समजा समजा करेल त्यांना ते सम सम समजा त्यांना देत दिल आणि त्यांना का लागेल ते. चला भावा बोलून लय लय काय ना बोलणार.